मी आता Experiment करतोय.
हं,
हे काचेचा बाउल आहे.
हं. त्याच्यामध्ये काय आहे?
त्याच्यामध्ये पाणी,
हं. तुझ्याकडे काय काय अजून?
2 स्पून,
हं. कसले कसले आहेत सांग.
एक प्लास्टिकचा,
हं,
एक मेटलचा.
हं. कर आता Experiment.
हे फ्लोट होतं पा.
आता तू काय करणार?
मी हे ठेवलं
हां, टाकला मध्ये.
पा, आता सिंक झाला.
हां,
आता हा टाकला की फ्लोट होतं
प्लास्टिकचा टाकल्यावर काय होतो? फ्लोट होतो. मग आता काय झालं? Experiment काय होता हा?
आणि खाली झालं ते.
Experiment काय होता?
ते खाली झालं की मग ते सिंक होऊन जातं.
होतोय. प्लास्टिक फ्लोट होतो पाण्यात आणि मेटल सिंक होतो पाण्यात. मग Density कोणाची जास्त आहे? मेटलची का प्लास्टिकची?
मेटल.
Very good.